चला तर नादखुळा रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. Welcome back to channel Naadkhula's recipe. हे पहा, इथे मी वांगे घेतलेत, वांगे बारीक घेतलेत एकदम. त्याचबरोबर इथे मी मेथी घेतली थोडीशी. वांग आणि मेथी दोन्ही आपलं धुवून घेतले मी. आज एकदम वेगळ्या प्रकारे चमचमीत भन्नाट अशी भरकं वांगं बनवणार आहे. तुम्ही असे कधी बघितली नसाल आणि ट्रायही केली नसाल. हे पहा, इथे मी शेंगदाणे, कोथिंबीर, जिरे, लसूण हे मी बारीक करून घेतले, पाहू शकता तुम्ही. त्यानंतर इथे मी एक टमॅटो आणि एक कांदा, इथे मी मेथी घेतली. चला तर आपल्या सारण आहे त्यामध्ये मेथी ॲड केले मी. त्याचबरोबर इथे मी टोमॅटो ॲड करत आहे. टोमॅटो बारीक चिरून घ्यायचं आहे, मोठा असला तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. त्यानंतर इथे आपण कांदा ॲड करायचा आहे. कांदाही आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे. कांदा बारीकच चिरायचा, मोठं ठेवायचंच नाही. इथे मी घरकुलचं एक पॅकेट, छोटं पॅकेट आहे, ते ॲड केले. गरम मसाला एक चमचा आपलं घरचं तिखट आहे. हे पहा, आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे एकदा ट्राय करा. चवीपुरतं आपण मीठ घ्यायचं आहे. हे पहा, मी वांग भरून घेतले सगळं, एकच नंबर होते. आणि मेथीची टेस्ट इतकी छान लागते ना, खूपच छान. तुम्हीही ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा कशी वाटते. ते मी कढईत तेल घेतले, त्यामध्ये कांदा आणि टमॅटो मी अर्धच घातलं होतं आणि थोडंसं ठेवलं होतं फोडणीसाठी. आपल्याला कांदा आणि टमॅटो व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. गॅस बारीक ठेवायचा आहे, जास्त मोठा करायचाच नाही आहे. इथे मी थोडीशी मेथी अजून टाकली आहे. अशा प्रकारे मी ही ट्राय केले पहिल्यांदा, खूप छान वाटले. पहिल्यांदा नाही, दुसऱ्यांदा. आधी केली होती मी, सर्वांना खूप म्हणजे खूप आवडली, त्यामुळे ही दुसऱ्यांदा आहे. हे पहा, इथे मी थोडंसं पाणी ॲड करते. कसं आहे ना, आपल्याला थोडंसं म्हणजे कांदा भाजतो लगेच करपतो, बारीक ठेवलं नाही करपत, थोडंसं पाणी ॲड करायचं, खूप छान भाजलं जातो. म्हणजे असं ग्रेव्हीसारखं त्याला लुक येतं, जेणे की आपल्याला दही वगैरे काय ॲड करायची गरज नाही. कधी कधी आपण नॉनव्हेज वगैरे काय ग्रेव्हीची वगैरे पाहिजे असेल भाजी ना, तेव्हा अशा प्रकारे करू शकता. म्हणजे वाटण वगैरे त्याची काही गरज नाही.
हे पहा, इथं मी आपला कांदा टोमॅटो चांगला भाजला आहे, मेथीही ॲड केली आणि आपल्या इथं लाल तिखट मी घेतले थोडंसं, कारण आपल्या मिश्रणमध्ये घरचं तिखट आहे. इथे मी थोडंसं घेतलं. इथं आपल्याला थोडंसं राहिलेलं आहे प्लेटमध्ये आपलं मिश्रण, शेंगदाण्याचं कूट वगैरे मसाला, तेही इथं मी घेतले. हे पहा, इथं थोडंसं पाणी घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही पाहू शकता चमचा माझा छोटा आहे, त्याच चमच्याने मी पाणी घेत आहे, म्हणजे भरपूर नाही घ्यायचं आहे. त्या छोट्या चमच्याने मी लागेल तसं पाणी ॲड करत आहे, जेणे की आपलं ते कसं असतं लगेच करपतं आणि घट्टसर होतं ना, त्यामुळे ते पाणी घातलं ना त्याला असं थोडंसं ग्रेव्हीसारखं हे पाहू शकता. बिना पाण्याचं वांगं करू शकता तुम्ही, अजिबात पाणी नाही घातलं तरीही अशा प्रकारे कांदा भाजून घ्यायचा आपल्याला आधी. हे पहा, आपले वांगे एकदम छोटे छोटे आहेत, मोठे नाही आहेत आणि एकदम झटपट बनते, वेळ लागत नाही आणि जास्त काही झंझट नाही, काही नाही, एकदम झटपट चविष्ट असं भरकं वांगं, मेथी भरकं वांगं आपलं तयार होणार आहे. हे पहा, वरखाली हलवायचं आहे. जर तुम्हाला अजिबात पाणीही नाही टाकायचं असेल तरीही चालेल. इथे तुम्ही प्लेट झाकून ठेवायचं आहे 5 मिनटं. बिना पाण्याचंही अशा प्रकारे वांगं तयार होतं आहे. जर तुम्हाला थोडीशी ग्रेव्ही, कसं लहान मुलांना वांगं खात नाहीत पण त्यातला मसाला त्यांना खूप आवडतो, त्यामुळे मग थोडंसं पाणी ॲड करायचं जेणे की त्याचा मसाला, हे पाहू शकता तुम्ही, हे जे प्लेटमध्ये मी वांगं हे केलं तर तेवढंच पाणी घ्यायचं आहे. हे पहा, मी पाणी ॲड केले आणि आपल्याला थोडंसं हलवून घ्यायचं आहे वांगं. अशा प्रकारे करून पहा आणि मला नक्की कमेंट करून सांगा कशी वाटली रेसिपी. पहा, आपलं वांगं रेडी आहे. एकच नंबर चमचमीत भन्नाट अशी रसाळ, पाहू शकता तुम्ही किती मस्त दिसत आहे. बघूनच तोंडाला पाणी सुटणार आहे. एक ऐवजी 2 भाकरी खाणार, भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत, कशासोबतही खावा, एकच नंबर लागणार आहे. चला तर मग तुम्ही अशा प्रकारे ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा. लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका, जास्तीत जास्त शेअर करा. जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकॉनवरती क्लिक करा. चला तर तुमच्यासाठी मी असंच काही नवीन घेऊन येईन पुढच्या व्हिडिओमध्ये.